शेतकरी विरोधी कायदे रद्द करा. लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. सदर आंदोलन आज मंगळवार दिनांक 18 जून रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू केले आहे. आज 18 जून रोजी शेतकरी पारतंत्र्य दिवसाच्या निमित्त साधून आज दिनांक 18 जून रोजी मंगळवारी ग्रामपंचायत कार्यालय लिंबागणेश समोर काळ्या फिती लावून शेतकरी विरोधी कायद्याची माहिती ग्रामस्थांना देत शेतकरी पारतंत्र्य दिवस पाळण्यात आला. शेतकऱ्यांसाठी गळफास ठरणारे, त्यांना आत्महत्यांना कारणीभूत ठरलेले कमाल शेतजमीन धारण, आवश्यक वस्तू कायदा, जमीन अधिग्रहण कायदा या प्रमुख शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यात यावे अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय कृषीमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्री, कृषीमंत्री, विभागीय आयुक्त यांना ईमेलद्वारे पाठवण्यात आली आणि ग्रामपंचायत कार्यालय लिंबागणेश समोर हे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य शेख समीर, अर्जुन घोलाप, विक्रांत वाणी यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अस्तित्वात आली. तेव्हा सर्वांना मूलभूत अधिकार होते. मात्र केवळ 1.5 वर्षामध्ये 18 जून 1951 रोजी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि परिशिष्ट 9 जोडण्यात आलं, ज्यामधील 31 अ आणि ब नुसार यानुसार शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा अधिकार दिला जात आहे. या परिशिष्टामध्ये जे कायदे आहेत, 284 कायदे आहेत, त्यामध्ये 250पेक्षा जास्त कायदे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत आणि सिलिंगचा कायदा असेल, आवश्यक वस्तू कायदा असेल किंवा जमीन अधिग्रहण कायदा असेल, हे तीन कायदे मुख्य. इतर कायदे जे आहेत ते शेतकऱ्यावर अन्याय करणारे आहेत. आपण पाहतो शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करतायत. नापिकी किंवा बाकीचे इतर कारणे जरी तात्काळ असली तरी शेतकरी विरोधी कायदे हे शेतकरी आत्महत्येचं मूळ असल्यामुळं हे शेतकरी कायदे रद्द करण्यात यावेत. यासाठी किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते मान्य आमिर हबीब यांच्या नेतृत्वाखाली 2017पासून आम्ही दरवर्षी 18 जून हा शेतकरी पारतंत्र्य दिन म्हणून साजरा करतो, कारण की यामुळे शेतकऱ्यांना न्याय नाकारला गेलेला आहे आणि त्यामुळं शेतकरी अजूनही पारतंत्र्यात आहे. शासनाच्या धोरणाच्या निषेधार्थ आज आम्ही लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयासमोर आम्ही लिंबागणेशकर दंडाला काळ्या फिती बांधून शासनाच्या धोरणाचा निषेध करत आहोत आणि शेतकरी विरोधी कायदे तातडीने रद्द करण्यात यावे अशी मागणी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना केलेली आहे.